अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्सवर 7% आणि गारमेंट्सवर 20% सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, satana.
I News.
बागलाणच्या आदिवासी पश्चिम पट्ट्यात गेल्या 10 वर्षात पिण्याचे पाणी, रस्ते, वीज, प्रधानमंत्री घरकुल योजना, आरोग्य, शिक्षण आदी पायाभूत सुविधा निर्माण होऊन आदिवासी गाव व पाड्यांवरील बांधवांना सोयी सुविधा उपलब्ध झाल्या. त्यामुळे आदिवासी बांधव नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान पदावर पुन्हा एकदा संधी देणार आहेत. त्यासाठी भाजपाचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांना प्रचंड मतांनी निवडून देण्याचा निर्धार झाला असल्याच्या भावना आदिवासी नेत्यांनी बोलून दाखवल्या. baglan तालुक्यातील मुल्हेर येथे खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांचे आदिवासी बांधवांनी पारंपरिक वाद्याने जंगी स्वागत केले. महिलांनी औक्षण केले. कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यास आदिवासी नेते, कार्यकर्ते, युवा मोठ्या संख्येने उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी देशासाठी सक्षम नेतृत्व असून त्यांच्या नेतृत्वाखाली देशाचा विकास होत आहे. आदिवासी बांधवांच्या अडीअडचणी समजून आदिवासी भागात शिक्षण, आरोग्य व रस्ते यासारख्या सुविधा पोहोचवून आदिवासी भागाचा कायापालट केला आहे. त्यामुळे आदिवासी बांधवांचे जीवनमान उंचावले आहे. नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्याचा निर्धार बागलाणच्या आदिवासी बांधवांनी केला असून त्यांना हव्या असलेल्या 400 खासदारांच्या रांगेत खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांना सर्वाधिक मतदान देऊन पोहोचविण्याचा निर्धार झाला आहे आणि तो मतदानाच्या रूपाने अंमलात आणून खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांना तिसऱ्यांदा संधी देणार असल्याच्या भावना आदिवासी नेते व युवकांनी बोलून दाखविल्या.
I News.